हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपले मन आणि मनातले विचारांबद्दल बोलूया जरा. आपले मनात का नाही सतत विचार येत असतात. तुम्ही बघा होते, दोन्ही येतात, positive आणि negative. तुम्ही एक दिवस मोजून बघा, negative विचार जास्त येतात का positive विचार जास्त येतात? सर्वसामान्यपणे माणसांना negative विचार जास्त येतात. negative विचार मनात जास्त येतात. पण आपण negative विचार असताना आनंदी असतो का? नाही. आपण आनंदी कधी असतो? positive विचार असताना आपण आनंदी असतो. जरा एकदा तुम्ही विचारपूर्वक बघा, स्वतःचे मनाचं निरीक्षण बघा, आपण आनंदी कधी असतो? positive सकारात्मक विचार असताना आपण आनंदी असतो आणि नकारात्मक किंवा negative विचार असताना आपण आनंदी नसतो. आता हेच आपण negative विचार positive कसे बदलायचे बघा. अगदी सोपं आहे. आपली विचारसरणी आपल्याला बदलायची आहे. negative विचार येतात ना, ते आपण कसे positive करायचे? आता तुम्हाला कुठल्याही एका व्यक्तीबद्दल तुमच्या भावना बऱ्या नाही, हां, तो असंच आहे, तो माझ्याबद्दल असं बोलला, तसं बोलला, काहीतरी काहीतरी तुमच्या मनात आहे. तुम्ही तेनं तुमच्याशी चांगलं वागलेले दिवस आठवा बघू, तुमच्याबद्दल तो काय चांगलं बोललेला आहे तर आठवा बघू. बघा तुमच्या मनात काही विचार येतात का? हे बघा, काय करायचं म्हणजे आपण पॉझिटिव्हिटी आपले मनाला द्यायची. अगदी आपण छोटे बाळाला कसं सांगतो, ए बाळ असं करू नकोस, तसं करू नकोस, असंच आपण आपले मनाला सुद्धा पॉझिटिव्हली सांगायचं. नाही, आता तो असा वागला, पण ह्याच्या आधी अमुक वेळेला तो किती छान वागलेला आहे, वेळेला मला किती उपयोगी आलेला आहे.
हे अगदी छोटे बाळाला आपण समजावून सांगतो, असं मनाला सांगायचं. तुम्ही म्हणाल, कशाला हो मॅडम एवढं सगळं कटकट, एवढं ताप घ्यायचं, काय होते? हे बघा, आपण positive असलो की आपलं जीवन बदलते, आपला लाईफ चांगलं होतो. बदल म्हणजे चांगल्यासाठी बदल होत असतो. हां, त्यामुळे कुठलंही हां हे चांगलं आहे असा विचार करणं कायम चांगलं आहे. म्हणजे आपण बिलीफ कशी ठेवायला पाहिजे? चांगली ठेवायला पाहिजे. तो माणूस कुठे वाईट असणार? वाईट नसणार तो. ती परिस्थिती असेल तेव्हा तो असा वागला म्हणजे हे नाही झालं, असा विचार करूया ना. आपण काय करतो युजली, आपण विचार कायम निगेटिव्हली करतो. त्यामुळे आणि एवढंच नाही आहे, प्रत्येक गोष्ट आपण बघितलेली असते, आपल्याला माहीत असते असं नाही. कोणी काही सांगितलं तरी आपण त्याच्यावर पूर्वग्रह करतो. सांगितलेलं कशाला हो, एक व्यक्ती ती तर म्हणायची, नाही बाबा मला अमके राज्यातले माणसं चांगली नसतात, मला बिलकुल विश्वास नाही त्यांच्याकडे, किंवा अमुक धर्मीय लोकांवर नाही माझा विश्वास, ते फसवे असतात, अमुक करतात. हे सगळं नुसतं तुम्ही तुमचे मनाला एक प्रकारे तयार करून ठेवलेलं आहे, तर काढून टाका. माणसं सगळी एकच असतात, कुठले प्रांतातली असू देत, कुठले धर्माची असू देत. हे बघा, वाईट ते तर वाईट असते, चांगलं ते चांगलं असते. आणि किंवा एक एक म्हणतात, हो श्रीमंत म्हणजे श्रीमंतांचं असंच असते, हे नसते तर नसते, असं नाही आहे. श्रीमंत पण माणसं आहेत, गरीब पण माणसं आहेत, सगळे चांगली असतात, वाईट असतात. पण आपण वेचताना काय वेचायला पाहिजे? आपण त्यांच्यातले चांगले गुण वेचायला पाहिजे. आता सोन्याचे खाणीत सोना शोधतात किंवा काढतात, तर सोनं काढताना तुम्हाला माहीत आहे कितीतरी क्विंटल माती, दगड वगैरे नको असलेलं निघते. आपलं कॉन्सन्ट्रेशन कशावर असते? काही किलोंवर मिळणारे सोनेवर आपलं कॉन्सन्ट्रेशन असते. आपण कॉन्सन्ट्रेशन तर दगड मातीवर करत नाही, ॲक्च्युली दगड मातीच जास्त असतात, पण आपलं सगळं लक्ष त्या सोनेवर असते. आपणही माणसांना बघताना, माणसांशी बोलताना, कोणाशी आपण आपलं मन पॉझिटिव्हली ठेवायचं. आणि तर आपल्यासाठी, हे लक्षात ठेवा, आता लोकांसाठी नाही आहे, आपल्यासाठी आपण तर चांगलं ठेवायचं कायम.
नाही ते कारणाशिवाय नाही. अमुक माणसं म्हणजे ती तशीच असतात, अमुक प्रांतातली तशीच असतात, अमुक गावातली तशीच असतात, गोरी माणसं अशी असतात, काळी माणसं अशी असतात, उंच माणसं अशी असतात, अमुक शाळेतली मुलं अशी असतात, अमुक कॉलेजमधली मुलं, अमुक डिपार्टमेंटमधली लोकं, इथेपर्यंत लोकं बोलायला किंवा कंट्रीजबद्दलसुद्धा काही पुढे मागे करत नाही. हे का? हा त्यांचे मनात कचरा भरलेला आहे हो, कचरा. त्या कचरेमुळे का नाही त्यांचं पण लाईफ चांगलं होत नाही, हे त्यांना कळत नाही आहे. त्यांना वाटते आपण लोकाला नावं ठेवतो, लोकाला बोलतो, अमुक करतो म्हणजे आपण चांगलं नाही आहे. ह्याचा त्रास कोणाला? त्यांचे स्वतःला त्यांना होत असतो. म्हणून स्वतः बदला, स्वतःला जरा पॉझिटिव्हली थिंक करायला शिकवा. मन म्हणजे एक बाळ आहे म्हणून समजा. बाळाला समजावून सांगतो तसं सांगा. एकदा दोनदा निगेटिव्हिटी येईल, तुमचे negative विचार येतील, त्यांना म्हणायचं गेट आउट, हां, तुला काही माझे मनात जागा नाही आहे, हां, तू अमुक अमुक मी सांगते असं तुला वागायला लागणार आहे. आणि कुठल्याही माणसाकडे, कुठल्याही व्यक्तीकडे, कुठल्याही गावाकडे चांगले पॉईंट्स पण असतात. आणि खरं बघायला गेलं का नाही, ह्या जगात वाईटापेक्षा चांगलं जास्त असते. खूप चांगली माणसं असतात. तुम्ही कुठेही जावा, अनोळखी ठिकाणी जावा, तुम्हाला किती चांगली माणसं भेटतात बघा. खूप चांगली माणसं भेटतात. आपली ओळख नसते, काही नसते, तरी आपल्याला किती मदत करतात. माझा तरी अनुभव आहे हा. फिरतो आम्ही, भरपूर फिरतो, आम्हाला फिरायला खूप आवडते. सुट्टी बिट्टी मिळाली का नाही आम्ही हिंडत असतो. त्यामुळे बरेच ठिकाणी बरेच लोकांचा अनुभव आहे. खूप चांगली माणसं असतात. अहो, आग्राला गेले वेळा ताजमहल समोर, तिथे समोर गार्डन वगैरे आहे बघा, ते गार्डनमध्ये आम्ही बसलो होतो. बसताना मी पर्स तशी ठेवली मध्ये मांडीवर कशाला म्हणून, आणि नंतर झाल्यावर उठलो आणि निघायला लागलो. हां, पर्स माझी तिथेच राहिली आणि भरपूर तर पैसे वगैरे होते. तेवढं हे जुनी गोष्ट आहे, तेव्हा आत्ताच्यासारखं ATM तर हे नव्हतं. त्यामुळे निघायला लागलो आम्ही, थोडं लांब गेलो होतो. मागनं तिथे पलीकडे बसलेला एक मुलगा असेल 25-26चा, माझी पर्स घेऊन पळत आला आणि म्हणाला, आंटी तुम्ही ही पर्स तिथेच सोडून निघाला होता बघा म्हणून. मी म्हटलं अरे thank you, तुला कसं thank you म्हणू आणि काय तुझा आभार मी कसे मानू म्हटलं त्याला.
म्हणजे ह्या जगा आता त्याला माझी ओळख होती का? नाही. मी उठून निघाल्यावर तो माझी पर्स घेऊन दुसरे दिशेनं गेला तरी काही कळलं नसतं. आम्ही आठवण आल्यावर येऊन बघितलं असतं, पर्स नाही म्हणून गेलो असतो. पण ते मुलांना त्याचं लक्ष होतं, हे लोक इथे बसलेले होते. मी तर सोडून निघालेली, बघितलं म्हणता ती पर्स उचलली आणि पळत आला तो मुलगा, आंटी आंटी म्हणत. हां, म्हणजे ह्या जगात मला काय म्हणायचं आहे, चांगली माणसं भरपूर आहेत, विचार चांगले असतात त्यांचे. त्यामुळे आपण पण काय करायचं, आपले मनाला निगेटिव्हिटीला यायला कधी सोडायचंच नाही आहे. चांगले विचार. आता ते मुलाला एखाद वेळेस विचार आला असेल का नाही, कशाला द्यायचं, आपण ठेवून घेऊया, पैसे असतील, सोनं असेल, मला माहीत नाही आहे, मी म्हणते, म्हणजे असा विचार येऊ शकतो कोणालाही. पण त्याचे मनानं दुसरा चांगला विचार करा. मला माहीत आहे त्या मॅडमांची पर्स आहे ती, म्हणून त्यानं उचलला आणि लगेच पळत येऊन दिला. म्हणजे कायम असं कधी तुमच्या डोक्यात गोंधळ झाला तरी जे योग्य आहे, जे करेक्ट आहे त्याला तुम्ही कौल द्या आणि त्याचे प्रमाणे वागत जावा. आपलं सर्व काही चांगलं होत जाते बघा. कधीच आपल्याला काही कष्ट येत नाहीत आयुष्यात. अच्छा, have a good day.